जुळे सोलापूर भागातील प्रभाग क्रमांक सव्वीस येथील कल्याणनगर चौकामध्ये पिण्याच्या पाण्याच्या मुख्य जलवाहिनीला गळती लागल्यामुळे लाखो लिटर पाणी वाया जात आहे कल्याणनगर चौकामधून हे पाणी कल्याणनगरात वाहत गेले आहे त्यामुळे महानगरपालिका प्रशासनाच्या विरोधात संभाजी ब्रिगेडच्या वतीने या वाहत्या पाण्यात कागदी नावकाठी सोडून निषेध व्यक्त करण्यात आला एकीकडे महानगरपालिका प्रशासन नागरिकांना पाणी काटकसरेने का वापरा असा सल्ला देते आणि दुसरीकडे महानगरपालिका प्रशासनाच्या अधिकाऱ्यांच्या हलगर्जीमुळे असे लाखो लिटर पाणी वाया जात आहे या चौकामध्ये वारंवार पाण्याची गळती होऊन हजारो लिटर पाणी वाया जात असते तक्रार करूनसुद्धा अधिकारी त्याची दखल घेत नाहीत उजनी धरण मायनसमध्ये असताना व भविष्यात एप्रिल मेमध्ये उन्हाळ्यामध्ये पाण्याची टंचाई मोठ्या प्रमाणात जाणवणार असून महानगरपालिका प्रशासनाच्या वतीने पाण्याचे योग्य ते नियोजन होणे गरजेचे असताना फक्त अधिकाऱ्यांच्या हलगर्जीमुळे लाखो लिटर पाणी वाया जात आहे अशा अधिकाऱ्यावर कठोर कारवाई करावी अशी मागणी संभाजी ब्रिगेडचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष श्याम कदम यांनी माध्यमाशी बोलताना केली आहे जोय सोलापूर भागातील प्रभाग क्रमांक सव्वीस येथील कल्याण नगर या चौकामध्ये कित्येक वेळेस जलवाहिनीचं वॉल्व वा, खराब झाल्यामुळे या जलवाहिनी गळती लागून लाखो लिटर पाणी वाया जात आहे याबाबत संबंधित झेडो बाबर त्यांना कल्पना दिली असतानासुद्धा त्यांनी या प्रकाराकडे लक्ष दिलं नाही एकीकडे महानगरपालिका म्हणते की पाणी झोपून वापरा उन्हा आहे पाण्याची टंचाई आहे उजनी मायनसमध्ये आहे असे असताना लोकांना ज्ञान देण्यापेक्षा महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी कार्यतत्परता दाखवून ही जी गळती लागलेलं पाणी आहे असे पाणी वेगवेगळ्या वे वे भागामध्ये लाखो लिटर पाणी वाहत जात आहे तिकडं लक्ष द्यावं मग लोकांना ज्ञान पाजावं कारण आपण पाहत आहे चार चार दिवस आठ आठ दिवस नागरिकाला पिण्याचं पाणी मिळत नाही असे असताना महानगरपालिका प्रशासन हे मस्तवाल अधिकारी या पाण्याच्या प्रश्नाकडे दुर्लक्ष करीत आहेत त्यामुळे मी आयुक्त मॅडमना विनंती करतो अशा अधिकाऱ्यावर तुम्ही कडक कारवाई केली पाहिजे जेणेकरून महानगरपालिका अधिकारीचं जे कामापासून कुचराई करतात अशावर कारवाई झाली पाहिजे असं आम्ही संभाजी ब्रिगेडच्या वतीनं आयुक्त मॅडम यांना भेटून निवेदन देणार आहोत